हॅलो गाईज, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे शेंगोळ्या रेसिपी. चला तर कसे बनवायचे पाहूया. सर्वात आधी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यासोबत लसूण घेतलेला आहे. आता हे याचं वाटण करून घेऊया. हे बघा, याचं वाटण झालेलं आहे. आता हे कुळीचं पीठ घेतलेलं आहे मी, एक वाटी घ्यायचं आहे कुळीचं पीठ. वाटलेला मसाला थोडासा मिक्स करायचा आहे त्यामध्ये, कुळीच्या पिठामध्ये, आणि छान व्यवस्थित मिक्स करून कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने. आणि आता त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत, हे असे. असे लांबे लांबे करत जो आकार द्यायचा आहे तसा आकार देऊन आपण शेंगोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हे मी चकलीच्या आकारात बनवलेले आहेत सर्व. हे बघा किती छान झालेले आहेत. आता एका पातेल्यात गरम करायला तेल ठेवते. हा थोडासा मसाला काढलेला होता, त्यामध्ये अजून थोडीशी लाल तिखट ॲड करते. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. हे बघा, मस्त फ्राय झालेला आहे मसाला आपला. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. रसा जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही रसा त्याचा करू शकता. मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. आता उकळ यायची वाट बघूया. उकळ आल्यावर हे बघा, उकळ आलेली आहे. आता आपण बनवलेल्या शेंगोळ्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. गॅस कमी करायचा आहे. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटात हे शिजून होऊन जातात. हे बघा, मस्त झालेले आहेत. रसा पाहिजे तेवढा तुम्ही ठेवू शकता. हे बघा किती छान झालेले आहेत आपले शेंगोळ्या. ह्याच पद्धतीने एकदा ट्राय करा, बनवून बघा, खूपच टेस्टी लागतात. आता तुम्हाला सर्व करून दाखवते एका प्लेटीत.
आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye bye.